हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या छानशा अशा व्लॉगमध्ये. तर इथे मी सकाळी पावटे भिजत ठेवलेले होते, याला वाल देखील म्हणतात. तर आणि संध्याकाळचा माझा स्वयंपाक जो आहे तो पूर्ण उरकून झालेला आहे आणि मी इथं सगळ्या पावट्यांची साल जी आहे ती काढून ठेवत आहे. आता ही पावट्याची भाजी लागते तर छान चवीला, पण त्याच्या मागे जी मेहनत असते बापरे बाप. तर आता इथे माझे सर्व पावट्यांचे साल काढून झालेले आहेत आणि ही भाजी मी उद्या सकाळी डब्यासाठी करणार आहे, त्यामुळे हे पावटे मी आता फ्रीजमध्ये ठेवत आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत पावणे सात आणि अजून देखील सूर्यनारायण काही उगवलेले नाही आहेत, त्यामुळे इथे मला लाईट लावावे लागले आहे. तर पावट्यांमध्ये मी छान असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान गरम होऊन द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण लसूण आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तर तुम्हाला आलं लसणाची पेस्ट टाकायची असेल तर ती तुम्ही इथे यूज करू शकता. तर त्यानंतर आपण इथे जिरं टाकून घेतलेलं आहे. लसूण जो आहे तो छान असा लालसर झाल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर तेलामध्ये कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. तर टोमॅटो देखील छान असे तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण सगळ्यात आधी इथे हिंग टाकलेला आहे भाजीमध्ये. त्यासोबतच आपण इथे कांदा खोबऱ्याचं जे वाटण केलेलं होतं तर ते आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि कांदा खोबऱ्याचं वाटण हे लास्ट व्हिडिओमध्येच मी दाखवलेलं आहे. तर वाटण छान असं तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये एक एक मसाला टाकून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत यामध्ये
हळद, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि तुमच्याकडे जे काही मसाले असतील तर ते तुम्ही याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि सोबतच धना पावडरसुद्धा एक चमचा भरून टाकलेले आहे. तर हे सर्व मसाले जे आहेत ते आपण छान परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत यामध्ये सोललेले पावटे. तर पावटे टाकून झाल्यानंतर पावटे देखील छान असे मिक्स करायचे आहेत मसाल्यांमध्ये आणि चवीनुसार मीठ देखील टाकायला विसरायचं नाही आहे. तर मीठ देखील छान असं मिक्स करायचं आहे भाजीमध्ये आणि भाजीला छान अशी एक वाफ काढायची आहे. आधी पाणी टाकायची घाई करायची नाही आहे. तर छान असं मिक्स झाल्यानंतर आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकणाच्या वरती आपण पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जे गरम पाणी आहे ते आपण भाजीमध्ये ओतणार आहोत.
तर इकडे बघू शकता भाजीला छान अशी वाफ आलेली आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेलच की मी एक चमचा वाटण वरती टाकलं होतं, तर ते इथे तुम्हाला दिसत आहे. तर गरम पाणी ओतल्यामुळे बघा भाजीला किती छान असा कलर आणि तरी आलेले आहे. तर भाजी खरंच खूप टेस्टी झाली होती, पण जे व्हायचं नव्हतं ते झालं शेवटी. भाजी जी आहे ती जळून गेली आणि पटकन मी एका पातेल्यामध्ये काढून घेतली, कारण तिचा वास पूर्ण भाजीला येऊ नये म्हणून. तर दिवसाची सुरुवात अशा पद्धतीने झालेली आहे. खूप दिवसातनं ही भाजी बनवली होती आणि खाण्याची इच्छा होती, पण शेवटी काय करणार आता. तर असो, कसा वाटला हा व्लॉग हे नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही नेमकी अशीच ट्राय करा, फक्त जळणार नाही याची काळजी घ्या. तर लवकरच भेटू आणखीन एका व्लॉगमध्ये. Till then bye.